कोण ते डॉक्टर? दुसरे डॉक्टर कोण होते?
ती मॅडम होती, ती की तू कोणाला सांगू नको, तुझ्या नवऱ्याला पण नको सांगू, राहू दे.
बोलवा त्या मॅडमला. कोण मॅडम आहेत त्या? त्यांच्यावरती ऍक्शन काय घेतली?
ऍक्शन काय घेतली?
तेच सांगते मी तुम्हाला ना.
हे जर तुमच्यावर झालं असतं, कुठल्या पेशंटने तुमच्यावर केलं असतं, तर तुम्ही काय केलं असतं?
नाही, ते बरोबरच आहे, नाही बरोबर आहे ते.
त्याला फक्त डिस्चार्ज दिला असता का?
आम्ही सपोर्ट नाही, आम्ही सपोर्ट नाही करत त्या गोष्टीला, म्हणून आम्ही सांगतोय ना की.
मग काय करताय?
करायला नाही पाहिजे. डॉक्टर देव माणूस असतो. आम्ही विश्वासावरती येतो हॉस्पिटलमध्ये. असे उद्भवलं नाही पाहिजे दुसऱ्या कोणावरती. आज ह्या माझ्या मुलीला केलं, उद्या काही नाही केलं तर उद्या दुसऱ्यांना पण.
नशीब चांगलं आहे की ते इथे अवेलेबल नाहीये डॉक्टर. आता आगरी सेनेचे आमच्या ज्या ताई आहेत, आगरी सेनेचे पदाधिकारी आहेत, त्यांनी चांगलाच त्यांना प्रसाद दिला असता. माझं परत हात जोडून विनंती आहे इथे पोलीस प्रशासनाला आणि माननीय आयुक्तांना की आयुक्त साहेब, आपण फक्त हे हॉस्पिटलच नाही तर आपल्या अंडरमध्ये जेवढे हॉस्पिटल्स आहेत त्या सगळ्या हॉस्पिटल्समध्ये आपण प्रत्यक्षरित्या ह्याची माहिती घ्या.
जर ह्या रुग्णालय असे चालत असतील तर पेशंटनी जायचं कुठे?
ते बरोबर आहे. आम्ही पण या गोष्टीला सपोर्ट करत नाही आणि आम्ही त्यांचं नाव सुद्धा सांगितलेलं आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे Vasai Virar शहर महानगरपालिका अंतर्गत विरारच्या जीवदानी रुग्णालयात, ज्या ठिकाणी पेशंट आणि डॉक्टरचं नातं हे देवाचं आणि भक्ताचं नातं मानलं जातं. ज्या वेळेला आपल्याला काहीतरी होतं त्यावेळेला आपला बचाव करण्यासाठी डॉक्टर धावून येतात, परंतु तेच डॉक्टर जर दानव बनले तर, त्याच डॉक्टरांकडून जर महिलांची अवहेलना होत असेल तर, असाच काहीसा प्रकार या रुग्णालयात घडलेला आहे आणि कुठे ना कुठेतरी Agri Sena आता यांच्या बचावासाठी पुढे आलेले आहेत. जाणून घेऊया. बाल रुग्ण बाल रुग्ण होता, त्याच्या संगोपनासाठी त्या ठिकाणी होता. ताई, नाव सांग तुझं.
अ, माझं नाव गीता संजय घंटेवाड. अ, मी इथे माझं बाळ आहे, सात दिवसापासून आजारी आहे. तर परवाची गोष्ट आहे, अ, मा- अ, ह्याला तपासायला ते डॉक्टर आलेले. त्याच्यानंतर त्यांनी माझा चेहरा बघितला, त्याला मला विचारलं तुला पिंपल्स पहिल्यापासून आहेत का? मी सांगितलं हो सर, मला पिंपल्स पहिल्यापासून आहे. मग त्यांनी सांगितलं थांब मी तुला औषध देतो. मी सांगितलं हा सर द्या लिहून औषध. मग त्याच्यानंतर मग ते त्यांच्या टेबलवर जाऊन बसले, बाळाला चेकअप केलं आणि ते टेबलवर जाऊन बसल्यानंतर मी विचार मी त्यांच्या जवळ गेली आणि त्यांना सांगितलं सर द्या ना लिहून. ते बोलले मी बाराला येतो आणि तुला लिहून देतो. आणि ते साडे अकराला आले. तर मी त्यांना सांगितलं सर लिहून द्या बरं औषध. तर लिहून द्या औषध सांगितलं. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं, त्यांनी पेन आणि ते पुस्तकात पुस्तक घेतलं आणि त्याच्यानंतर त्याच्यात लिहायला लागले. दोन शब्द लिहिले, त्याच्यानंतर त्याच्यात डॅश केलं आणि परत एक काहीतरी सोफी म्हणून लिहिलं आणि त्याच्यानंतर पाठी त्यांचा नंबर लिहिला. मला सांगितलं तू सिरप घे आणि सिरप घेतल्यानंतर मला कॉल कर. तर मी तसं काही केलं नाही आणि मी सिरप पण घेतला नाही. आणि नंतर दोन तीन तासानंतर परत बाळाकडे आले, थोडंसं बाळा सोबत खेळले. मग त्याच्यानंतर मला बोलले तू औषध घेतलेस का? मी सांगितलं सर नाही, मी माझ्या हस्बंडला अजून सांगितलं नाहीये. मग त्याच्यानंतर ते बोलायला लागले तू एक काम कर, तू मला ना व्हॉट्सअपला हाय पाठव आत्ताच्या आत्ता, मेसेज हाय पाठव आणि मग मी तुला मग तू औषध घे आणि मला सांग. मी त्यांच्या समोर त्यांना हाय पाठवला. त्याच्यानंतर ते गेले आणि मग परत थोड्या वेळाने आले, परत बाळाला बघून गेले. मग त्याच्यानंतर मग ते परत रात्री मला ना चुकी चुकीचे मेसेज पाठवायला लागले. तर मी ह्यां- अ, एकदम चुकीचे मेसेज असे होते, म्हणजे मला स्वतःला हे वाटत होतं. मी त्याच्यानंतर माझ्या हस्बंडला एवढं सांगितलं, तर माझे हस्बंड बोलले मी येतोय करून. त्याच्यानंतर मी त्या स्टाफकडे गेली, त्यांना सांगितलं बघा मी आ- आम्ही अ, कशासाठी येतो, बघा डॉक्टरांनी किती घाण घाण शब्द वापरलेत मला, बघा तो कसा बोलतोय माझ्याशी. तर त्या डॉक अ, त्या नर्सनी काय केलं, एक अधि- अ, डॉक्टरांना वरती बोलवलं आणि त्या डॉक्टरांना मी सांगितलं. मग ती बोलली मला स्क्रीनशॉट पाठव आणि नंतर मला बोलते तू कोणाला सांगू नको, तुझ्या नवऱ्याला नको सांगू, कोणाला नको सांगू, मी सांभाळून घेते, मी त्या डॉक्टरशी बोलते. आणि जसं ती माझ्याशी बोलत होती तसा हा डॉक्टर मला परत चॅट करत होता, तिच्या समोर मला चॅट.
काय नाव होतं डॉक्टरचं?
मला वाटतं ललित आहे, मी सकाळी विचारलं त्यांचं नाव तर त्यांचं नाव ललित आहे.
आणि ते ज्या डॉक्टरांनी तुम्हाला मेसेजेस पाठवले त्यांचं नाव काय?
मनाली मनाली सावंत.
मनाली सावंत आहे डॉक्टरांचं नाव.
अ, आ- हा, मनाली सावंत ह्या डॉक्टर आहेत ज्यांच्या समोर ते मेसेज येत होते. अ, ते मला बोलतात की तू कोणाला सांगू नको, तुझ्या नवऱ्याला वगैरे सांगू नको. मी सा- मी म्हटलं तुमच्या आधी मी माझ्या नवऱ्याला सांगितलंय. परत माझ्या अ, मी अशी बसलेली, परत मला जवळ येतात, तू इथे कोणाला सांगू नको, हा मी बघून घेईन. आणि नाही तुला चुकून मेसेज आला असेल, त्यांना दुसऱ्यांना मेसेज करायचा असेल म्हणून तुला चुकून मेसेज आला असेल, असे ते मला बोलले.
तुमची आता भूमिका काय आहे?
मला मला माझं असं आहे की माझ्या संगती असं झालं, दुसऱ्यांसंगती होऊ नये. आणि त्यांचा स्टाफ काहीच बोलत नाही आणि त्यांचा रिप्लाय पण नाही देत. आप- मला सकाळी अ, परत सकाळी इथे बोलवलं आणि ती एक तर लेडी बोलत होती की अ, अगं त्या- अ, त्यांचं नाव बाबूच आहे म्हणून ते तुला असे बोलले असतील.
अं, तुमच्या मुलावरती या ठिकाणी उपचार होत होते, काय मुलाला काय झालं होतं?
हा, माझा मुलगा खूप आजारी होता, त्याला म्हणजे तापच चढत अ, उतरतच नव्हतं त्याचा ताप, त्याला खूप ताप आलेला म्हणून आम्ही इथे आलो तर त्याला ऍडमिट करायला लावलं.
तुम्ही
तर मी सात दिवसापासून इथेच आहे.
तुम्ही कोण यांचे वडील?
मी वडील आहे.
आता तुमची भूमिका काय असणार आहे?
हा, हे करायला नाही पाहिजे. डॉक्टर देव माणूस असतो, आम्ही विश्वासावरती येतो हॉस्पिटलमध्ये. असे उद्भवलं नाही पाहिजे दुसऱ्या कोणावरती. आज ह्या माझ्या मुलीला केलं, उद्या काही नाही केलं तर उद्या दुसऱ्यांना पण करल. ह्याच्या अगोदर कितीला किती जणांना केलं असेल कुणाला ठाऊक.
अं, तुमची भूमिका काय असणार आहे? तुमच्या पत्नीबरोबर एका डॉक्टरने अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे.
हे असं बरं नाही वाटत कोणासोबत पण केलेलं. आज हिच्यासोबत झालं आणि दुसऱ्यांदा कोणासोबत नाही व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही सरांना सांगितलं, सर्वांना का न्याय मिळाला पाहिजे आणि पुढे पण असं कधी व्हायला नाही पाहिजे.
याच्यामध्ये आता आगरी सेनेने ही भूमिका घेतलेली आहे. तर आगरी सेनेची याच्यामध्ये काय भूमिका असणार आहे? आगरी सेनेकडे हे लोक आलेले आहेत. अतिशय गलिच्छ प्रकार आहे. ज्या डॉक्टरांना आपण देव म्हणतो त्या डॉक्टरांकडनं अशा प्रकारे वागणूक दिली जाते. तुमची भूमिका काय असणार आता?
Vasai Virar महानगरपालिकेच्या अखत्यारीत असलेलं हे जीवदानी हॉस्पिटल. ह्या जीवदानी हॉस्पिटलमध्ये गोरगरीब रुग्ण येतात, ज्यांना आजार असतात ते गोरगरीब रुग्ण येतात. आणि ह्या ज्या ताई आहेत त्या ताईंचा नंबर डॉक्टर ललित दुबे ह्या व्यक्ती ह्या डॉक्टरांनी घेतला. आता हे त्यांना डॉक्टर सांगायचं का ह्यांना हैवान सांगायचं? त्यांना नंबर घेऊन त्यांच्या मोबाईलवरती त्यांना अश्लील मेसेजेस केले आणि त्यांना आपण चॅटिंग आपण बोलू शकत नाही ह्या प्रकारे त्यांनी चॅटिंग केलेली आहे. आणि त्या दुसऱ्या त्यांचे जे सहयोगी डॉक्टर आहेत मनाली सावंत, त्या त्यांना म्हणतायत की तुम्ही ही जी चॅटिंग आहे ती तुमच्या नवऱ्याला पण सांगू नका. मग हे डॉक्टर आपले अनिल पवार साहेब जे आहेत ह्याने हॉस्पिटल ओपन केलं आहे का ह्याने लव्ह सेंटर ओपन केलं आहे? ह्या डॉक्टरांचं ताबडतोब निलंबन झालं पाहिजे, ललित दुबेंचं, आणि त्याचबरोबर मनाली सावंत आहेत त्यांचं पण निलंबन झालं पाहिजे. आज त्यांचं नशीब चांगलं आहे की ते इथे अवेलेबल नाहीये डॉक्टर. आता आगरी सेनेच्या आमच्या ज्या ताई आहेत, आगरी सेनेचे पदाधिकारी आहेत, त्यांनी चांगलाच त्यांना प्रसाद दिला असता. माझं परत हात जोडून विनंती आहे इथे पोलीस प्रशासनाला आणि माननीय आयुक्तांना की आयुक्त साहेब, आपण फक्त हे हॉस्पिटलच नाही तर आपल्या अंडरमध्ये जेवढे हॉस्पिटल्स आहेत त्या सगळ्या हॉस्पिटल्समध्ये आपण प्रत्यक्षरित्या ह्याची माहिती घ्यावी आणि इथे जे सर्रासपणे प्रकार चालू आहेत ते प्रकार बंद व्हावेत, जेणेकरून जी सामान्यांची अडवणूक पिळवणूक होती ती कुठेतरी बंद होईल. अन्यथा आगरी सेनेला कायदा हातात घ्यावा लागेल आणि Agri Sena त्याच्या हिशोबाने दणका दाखवणार.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर आधीच Vasai Virar शहरातली आरोग्य व्यवस्था ही कोलमडलेली आहे. पुरेशी आरोग्य व्यवस्था नाही आणि त्याच्यामध्ये देखील डॉक्टर अशा प्रकारचे जर कृत्य करत असतील तर मग रुग्णांनी जायचं कुठे? याची दखल कोण घेणार? पोलीस खरंच याची दखल घेतील का? आपल्यासोबत यावेळेला डॉक्टर आहेत. मॅडम, तुम्ही या ठिकाणचे इन्चार्ज आहात, एक महिला आहात तुम्ही. या अशा प्रकारच्या कृत्याने कुठे ना कुठेतरी पेशंट आणि रुग्णांच्या ज्या नात्याला कुठेतरी गालबोट लागतोय, काय भूमिका असणार आहे तुमची याच्या पुढे?
आम्ही इन्फॉर्म केलेलं आहे ऑलरेडी सिनियर्सना आणि त्यांनी सस्पेन्शनचं काम चालू केलेलं आहे त्यासाठी.
पण दुसऱ्या ज्या डॉक्टर आहेत मनाली सावंत मॅडम, त्यांनी तर त्यांना पाठीशी घातलेला आहे. जर त्यांची बहीण असती किंवा स्वतः मनाली शिंद मनाली सावंत मॅडम असते आणि एखाद्या पेशंटनी किंवा एखाद्या रुग्णांनी त्यांच्यावर हे कृत्य केले असते तर तुमची भूमिका वेगळी असती. कुठे ना कुठेतरी हे अशा प्रकारे जर ह्या रुग्णालय असे चालत असतील तर पेशंटनी जायचं कुठे?
ते बरोबर आहे, आम्ही पण या गोष्टीला सपोर्ट करत नाही आणि आम्ही त्यांचं नाव सुद्धा सांगितलेलं आहे वरती ऑफिसर्सना त्यासाठी, सस्पेन्शनसाठी.
आता हे प्रकरण जे आहे हे कुठे ना कुठेतरी चुकीचंच आहे. एक रुग्ण आपल्याकडे स्वतःचा जीव वाचवण्यासाठी येतो, त्याचे उपचार करून घेण्यासाठी येतो, परंतु कुठे ना कुठेतरी रुग्णांच्या नातेवाईकांकडनं डॉक्टर जर असे चाळे करत असतील तर माणुसकीला काळिंबा फासणारी ही गोष्ट आहे. आता यात पाहण्यासारखं ठरेल की Agri Sena याच्यामध्ये काय भूमिका घेईल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.